नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आणि मागच्या 2 आठवड्यापासून आपण या व्हिडिओची वाट पाहत होतो, तर आज शेवटी तो व्हिडिओ आलाच. एक तर मागच्या रविवारी पावसामुळं म्हणजे बैलबाजार भरलेला नव्हता आणि पोळ्यानंतरचा हा पहिला बैलबाजार आहे. तर आजच्या बाजारामध्ये भरपूर बैलजोड्या आलेल्या होत्या. तर बघा आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ठीक आहे, बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
79 मागू.
राहू दे, राहू दे. जेव्हा तुम्ही इथं. दादा, बैलाचं काय सांगता किंमत?
किंमत 85,000.
85 सांगता. कामाला कसे आहे मग?
पक्के उभाटे लावून घ्यायचे. 1 रुपया द्यायचा नाही, न्यायची कामाला लावायचे मग पैसे.
असं का? काय बरं, काही मारते गिरते काय?
नाही नाही, शाहू एक नंबर.
बरं, पण 85,000 रुपये किंमत सांगाल नाही का? काय व्यवहारात होईल ना कमी जास्त?
होते होते कमी जास्त.
बरं, एक वेळ आपला मोबाईल नंबर सांगा मग.
याने 79 72 32 02 05.
79 72 32 02 05.
ती बी आहेत पलीकडले बी.
ती जोडी आहे का आपलीच? बरं, हे दाती कसे आहे मग?
ते आले.
दाती आले का? त्याची काय सांगता किंमत?
त्याची 55.
55 सांगता नाही का? कामा गिमाला एकदम पक्के. बरं, ठीक आहे दादा. कोणते आहे म्हणले दोन? हो का?
तौफिक भाऊ, मग आजच्या बाजारमध्ये म्हशी भरपूर आणल्या वाटते.
हो भाऊ, 10 म्हशी आहेत.
10 म्हशी नाही का?
हो.
हां, मग आता कसं काय एका एका म्हशी सांगता का आम्हाला?
हो, सगळ्या म्हशी जनलेल्या आहेत दादा.
सर्व जनलेल्याच आहे का?
हो.
आणि काही गावरान काही मुऱ्हा दिसत आहे.
हो, एक मुऱ्हा आहे मधात, तिकडे 2 मुऱ्हा आहेत, बाकी गावरान आहेत सगळे.
तर याचं कसं काय म्हणता? पहिल्या म्हशीच काय सांगते?
पहिलं येतात वगैरे, हिची किंमत 50,000 रुपये आहे.
हां, 5 लिटर दूध आहे आणि खाली काय आहे?
5 लिटर दूध आहे तिला. हो, वगार आहे खाली.
खाली वगैरे नाही का?
हो.
आणि हे म्हैस?
2 नंबरची हिला 6 लिटर दूध आहे.
6 लिटर दूध.
हो.
सोबत काय हिच्या?
खाली आहे नाही, वगार आहे, वगार.
हो, किंमत काय सांग? वगैरे आहे का?
हो.
किंमत काय सांगता मग हिची?
हिचे 60,000.
60,000 रुपये.
हो.
आणि हे 3 नंबरची?
हिला 7 लिटर दूध आहे दादा.
7 लिटर दूध चालू आहे 2 टाईमचं. आणि सोबत हिचे काय?
हिचे हले आहे.
हां, तर हिची काय किंमत व्हायला लागली?
65,000 रुपये किंमत आहे दादा.
65,000.
हो.
आणि हे 4 नंबरची?
ते मुऱ्हा आहे दादा, तिला 8 लिटर दूध आहे.
मुऱ्हा म्हैस आहे नाही का?
8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध.
ओरिजिनल कुंडल आहे, लोड अंगाची आहे फक्त.
हां,
किंमत हिचे 65,000 रुपये फक्त.
65,000 रुपये किंमत.
हो.
सोबत काय तिचे हल्ले का वगैरे?
वगार आहे दादा.
वगैरे आहे ना?
हो.
बरं, हे 5 नंबरची?
5 नंबरची परवाच्या दिवशी जनली, हिला 6 लिटर खीरस आहे.
6 लिटर खीरस आहे.
हो. किंमत 60,000 रुपये.
60,000 रुपये. म्हणजे बरं, हिच्यासोबत काय हिच्या 5 नंबरची?
6वा नंबर. हिच्या वगार आहे.
वगैरेच आहे ना?
हो, वगार.
बरं, हे 6 नंबरची?
तिची किंमत 50,000, दूध 5 लिटर.
किंमत 50,000. 5 लिटर दूध सुरू.
हो, खाली हलगट.
खाली आल्या.
हो.
बरं, आणि हे 7 नंबर?
7 नंबर. 7 नंबरची दूध आहे तिला 7 लिटर दादा.
7 लिटर दूध.
हो, पहिलाडू वगैरे
आणि सोबत काय तिच्या?
खाला हलगट आहे.
किंमत काय सांगता याची?
हिचे 55,000 रुपये.
55,000 रुपये.
हो.
आणि 8 नंबरची?
8 नंबरचीला दूध आहे 5 लिटर.
5 लिटर दूध.
हो.
बरं, किंमत काय होईल त्याची?
हिचे 50,000 रुपये. खाली आले आहे.
50,000 रुपये. खाली आले आहे नाही का?
हो. हे दोन.
या दोन आहेत नाही का?
हे अलीकडची 9 महिन्याची गाभा गेलेली आहे.
हे कोणते मुरं आहे का?
मुरा आहे दोन्ही.
दोन्ही मुरं आहेत ना?
हो.
9 महिन्याची गाभण.
9 महिन्याची गाभण आहे.
हां, हिला काय किंमत होईल हिची?
हिचे 60,000 रुपये किंमत आहे, कमी जास्त होईल सौद्याला.
हां हां
ते मुराची पार्टी आहे, तिला जणून 4 महिने झाले, दूध 6 लिटर.
हां, 4 महिने झाले. आत्ता चालू आहे का 6 लिटर?
हो.
बरं,
तिची किंमत 50,000 रुपये.
किंमत 50 सांगता नाही का?
हा हा.
बरं, तर तो बी भाऊ एक तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
90 11 27 87 31 52.
90 11 27 87 31. बरं, ठीक आहे.
आमचं तुमचं ते मागे.
दिली दादा ती.
म्हैस दिली का?
हो.
काय दादाचं नाव? कुठचे आहे दादा आपण? बरं, हे गाय घेतली का म्हैस? पण कोणती हे वाली का?
हो, 2 नंबरची दिली.
ते
6 लिटर दूध होतं तिला.
हां, 55,000मध्ये.
हो. हा, 55,000 व्यवहार झाला.
बरं, ठीक.
तुम्ही वगार नेलं ना, दूध दिल्यावर मग म्हणसान दिली बाबा नाही. देते ते पैशाचं काही नाही. पैसे का ना भाई ठोकरा हो. त्या बहिणीचा टाइम आहे म्हणून विचार मारायला तुम्ही. हे एवढे रुपयाला दादा बाजार.
गाय मस्त आहे, मोठी आहे गाय.
अगोदर मी बसलो का?
एखाद्या कास्तकाराला जर कमी किमतीत गाय घ्यायची असेल तर बघा, समोर जी गाय दिसते हरियाणा जातीची गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. सोबत 2.5 महिन्याची कालवड आहे आणि सध्या 4 लिटर दूध चालू आहे हिला. जर घ्यायची असेल तर एक 22-23 हजारापर्यंत या गायीची किंमत होईल. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, कॉल करा. दूध किती निघते याचं? 6-6 लिटर. आणि सोबत हां, 3-3 लिटर नाही का? सोबत काय आहे ते? आले आले आहे नाही का? बरं, किंमत काय होईल मग?
55,000.
55,000 रुपये. मोबाईल नंबर कोणा? मोहसिन भाऊ का?
इसका डालो ना सादिक का.
हां, बरं, मोबाईल नंबर सांग मी आता.
8805.
8805.
57.
57.
30 96.
30 96. तर मित्रांनो, बाजारामध्ये आपल्याला ही एक दावण पाहायला भेटते. याच्यामध्ये सर्वच मापाचे बैल आपल्याला भेटतात, एक अवदातपासून तर मोठे दाती आलेल्या बैलापर्यंत. तर मोहसिन भाऊची दावण आहे आणि याच्यामध्ये बघा मोठे मोठे जोड्यासुद्धा आहे. तर आधी हे सर्व बैल बघा, नंतर या बैलाविषयी सविस्तर माहिती विचारू आपण मोहसिन भाऊला. त्या बैलाच्या किमती, दाती कशा आहे वगैरे सर्व विचारू. आधी बैल बघा किती सुंदर सुंदर जोड्या या बाजारामध्ये यांनी आणलेल्या आहेत. ही जोडी बघा, एक रंगी एक शिंगी जोडी आहे, अतिशय सुंदर मोठ्या मापाची.
हो, ही जोडी तर खास आहे हो. मोहसिन भाऊ, आज किती बैल आहे मग? हो का? हे गोरं याला जोडी आहे का एकटंच आहे?
नाही, सिंगल आहे.
हो का? दाती कसं आहे?
अवधा.
अवदात. बरं, काय किंमत सांगता याची?
22,000.
22,000 रुपये. हा, हे वाला हे सिंगलच आहे का?
हो, हे सिंगल.
दाती?
दाती हे चार दात.
चार दात आहे. आणि काय किंमत सांगता याची?
याचे 28.
28,000 रुपये. कामाला चालू आहे काही?
हो.
बरं, हे जोडी कशी आहे मग?
ते कडदात.
कडदात आहे का?
मोठ्या बैलात घेऊन राजा त्या.
हॉल बस तिकडेच. कडदात कामाला चालू आहे का?
हो म्हणे, हा लय मोठा आहे बैल ते.
हां.
हा.
बरं, याची काय किंमत सांगता याची?
त्याचा हानाने त्याला. यायची का?
याची 55.
55,000 रुपये.
हो.
बरं. मोहसिन भाऊ, मग हे जोडी कसं काय दाती?
हे एक जोड, एक रंग, एक शिंगी जोडी आहे.
हो, दाती कसं काय म्हणलं?
नेमके दादात आले.
बरं, कामा गिमाला
फुल गॅरंटी.
काही मारते गिरते का लेकराला कोण?
नाही नाही, लई शाहू आहे.
बरं, काय सांगता किंमत काय सांगता याची?
लहान लेकरं. 72 सांगा.
72,000 किंमत सांगायले, काही कमी जास्त होईल नाही का?
हो, होऊन जाईल.
बरं, ठीक आहे. आणखी कोणत्या इकडे आहे ना? हे जोडी कसं काय मग दादी?
हे कडदात.
कडदात आहे का? कामा गिमाचे कामाला फुल गॅरंटी का?
फुल गॅरंटी.
बरं, काय किंमत काय सांगता मग याची?
याची 65.
65,000 रुपये. ठीक आहे. मोहसिन भाऊ, हे मोठा जोड मग?
हे आपलं आहे.
हो का? याची काय होईल किंमत?
याची 1,10,000 सांगा.
1,10,000. काही मारते गिरते?
नाही, लई शाहू आहे. बाया मारतात नाही.
बरं, हे जोडी कसं आहे दादी मग?
हे 4 दात 6 दात आहे.
4 दात 6 दात. याची काय होती किंमत?
याची 65.
65,000 रुपये किंमत. कामाला पक्की आहे का?
पक्के पक्के.
काही मारा गिरायचे?
लई शाहू आहे.
बरं, हे सिंगल आहे का मग?
होय, सिंगल.
दाती कसं आहे?
हे 6 दात आहे.
6 दात. याची काय होईल किंमत?
याची 35 सांगा.
35. काही कामा किमाची गॅरंटी? बरं, आणि वासरं मग?
हे लहान लहान वासरं.
काय किंमत काय सांगता म्हणलं याची?
याची 22.
22,000 रुपये किंमत. बरं, एक वेळा आपला मोबाईल नंबर सांगून द्या भाऊ.
90 21 02 29 34.
90 21 02 29 34. ठीक आहे, धन्यवाद. मस्त बैल मोठा आहे झाला नाही का?
आपल्या जोडीची काय किंमत टाकायची? 25 सांगायला नाही का? कामाला चालू गोरे आहेत. 25,000 किंमत सांगतायत दादा. हो, डवऱ्याला वगैरे चालू आहे. हो, आपसोईतले आहे ना. सोय असली तर काय नाही, 15 दिवसात उठते ते गोरे.
6-7 गोरे आहेत ना, नवीन गोरे आहेत.
हां. बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
9527 66 87 20.
9527 66 87 20. तर मित्रांनो, हा बैल बघा, अतिशय मोठ्या मापाचा बैल आहे आणि रंगात आणि शिंगात सुद्धा अतिशय सुंदर बैल आहे. तर म्हणजे आजच्या बाजारात तरी याच्यासारखा बैल नाही आहे दुसरा. तर बोलू याच्या मालकाला, काय म्हणते, याची किंमत वगैरे काय सांगते ते विचारून पाहू. दादा, गाव कोणतं आहे आपलं? हो का, काय नाव म्हणले? शिवराज ठाकरे. बरं, बैल मग आपला घरचाच बैल आहे नाही का? घरच्या गाईचा. याला जोडी? बरं, काय विक्रीसाठी आणला का मग बाजारात? काय किंमत सांगता याची?
याची 65.
65,000 रुपये किंमत. बरं, काही कामागिमाला तर विचारायचं कामच नाही, कारण मोठा बैल आहे. हो, काही मारती गिरती का लहान लेकराला कोण? नाही,
लहान लेकरं जवळ खेळतात. आता आणतो गावातले आहे तिथं.
एकदम शांत आहे नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
8605
8605 90 60 39.
90 60 39.
एकदा बैलापाशी वापरत बैलाची हाईट दाखवा आम्हाला. तुमची हाईट किती आहे? असं मानवरी करा ना त्याची. म्हणजे आजच्या बाजारात एवढा बैल नाही ना.
आली नाही ते याची आहे म्हणे ते. आता कसं होते आऊत बंद खाण्यान बस. आता आपल्याला दुसऱ्या नंतर जाणार आता नाही तर.
मागे या कोण? हा, मागे.
दादा, गोरा घेतला का आपण हे?
हो.
हो का? केवढ्यात घेतला दादा?
15.5.
15.5मध्ये. आपल्याकडे जोडी आहे का याला असा?
जोडी नाही, आता त्याला ठेवायचं ना.
हां, जोड करा त्याला.
जोड करायचं. नाही, जोड भेटलं जोड, नाही तर ते राहायला आता.
हां,
कमीत कमी 2 वर्ष राहिलं ते आता.
एकदम आकडेबाज गोरा आहे.
मोबाईल.
लावा मग मुर्गा.
लगेच सोडतो तो.
सांजू ना.
आणि मला किरणे भरायची आहे.
ते लाईन आहे आपण.
सचिन भाऊ, काय बैल दाती कसे आहे मग?
हो, नेमका दाती आले.
नेमका दाती आले का? आणि काय कामा गिमाल कसे आहे?
लावून देऊ भाऊ, कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी. मारते गिरते का लाकराला बायाला?
नाही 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 नाही, बायाला माणसाला कोणालाही पुराणा.
बरं, काय सांगता किंमत याची?
त्यांची 75 भाऊ.
75 किंमत सांगता नाही का?
हो.
आणि काय व्यवहारात काही कमी जास्त?
होईल ना भाऊ.
हां, आता पोळ्यापासून झालं का सुरू आपलं?
हो भाऊ, पोळ्यापासून आपल्या चालू झालं आता सीझन.
हां, बरं.
यालाही घर.
एकूण मुलगा आहे का आपला दादाचा?
हो, हे मुलगा. हो, भावाचं मुलगा.
हो. काय नाम सर दादा?
तर नाम करे.
नाम काहीच होतं? अरे <laughs> जाईल.
नाम का नाही.
इम तकनी हात येत करणे, हात येत करणे, एवढी तकनी मोबाईल समोर.
ठीक आहे भाऊ, एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
9834 18 03 87.
9834 18 03 87. ठीक आहे.
सर्वाधिक देखलं फक्त बाजार कतरा सुमान भरा कतरा. एक नंबर.
बैल पोळ्यानंतरचा हा पहिला बाजार आहे आणि बैल चांगला बाजार चांगला भरलेला आहे यावेळेस. भरपूर बैल बाजारमध्ये आलेले आहेत. आपले काय सचिन भाऊ आणि दादाचं नाव काय? लखन भाऊ. यांच्या जोड्या असते प्रत्येक बाजारमध्ये. आजच्या बाजारमध्ये यांनी ही जोडी आणलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि असा होता आजचा बैल बाजार. भरपूर बैल आले होते बाजारमध्ये आणि आतापासून म्हणजे पोळ्यापासून बैल विक्रीला चांगली सुरुवात होते. तर इथून पुढं आपल्याला असेच मोठे व्हिडिओ पाहायला भेटतील आणि बैलजोड्याही जास्त पाहायला भेटतील. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्याला काही बैल वगैरे घ्यायचा असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. ठीक आहे, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.